28 हजारांची रस्त्यावर पडलेली थैली केली परत, विक्रम मिनीडोर चालकाचा प्रामाणिकपणा. विमाधारकांच्या हप्त्याचे पैसे जमा करून LIC agent कामाला निघाले असताना त्यांची पैशाची पिशवी रस्त्यात पडली. विक्रम स्टँडवर गाडी लावत असताना विक्रम मिनीडोर चालक कल्पेश पाटील यांना पैशांनी भरलेली पिशवी सापडली. त्यांनी तत्काळ कागदपत्रांच्या आधारे शोध घेत LIC agent Digambar Kalamkar यांना 28,500 रुपये असलेली पिशवी परत केली. त्यांच्या या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पैशांची पिशवी पुन्हा मिळाल्याने दिगंबर यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले होते. विक्रम मिनीडोर चालक कल्पेश पाटील हे विक्रम स्टँडवर गाडी लावत असताना त्यांना रस्त्यावर एक पिशवी सापडली. त्यांनी पिशवीत पाहिले असता त्यात 28,500 रुपयांच्या नोटा आणि LICचा कागद आढळला. त्यांनी तात्काळ याची माहिती विक्रम चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांना दिली. कल्पेश यांनी LIC कार्यालय गाठले. पिशवी LIC agent Digambar Kalamkar यांची असल्याचे समजले. त्यांनी LIC agent यांच्याशी संपर्क साधला आणि पेणमधील मेडिकल स्टोअरमध्ये काम करत असलेल्या दिगंबर यांची भेट घेऊन रस्त्यावर सापडलेले पैसे परत केले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.